नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं Vinayak wakchaure युट्यूब चॅनल वरती. तर मित्रांनो भरपूर दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाहीये आणि काय येत नाही ते मम्मी सांगेल तुम्हाला आता.
मम्मी सांगन काय मम्मी सांगन. Vinayak दादाला नुसतं काही ना काही काम चालू राहतं. हे काम करन ते काम करन. आणि मग त्याचे व्हिडिओ काढायला त्याला वेळ भेटत नाहीये.
हा.
त्यासाठी आता याच्या पुढचं मी काय सांगणार बरं? जे आहे तेच सांगणार की नाही? आणि त्याला स्वतःला सांगता नाही आलं म्हणून तो मला म्हटलं की मम्मी सांगन. तर आज तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीची सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
हं.
माझ्या सहपरिवाराकडून वाकचौरे फॅमिलीकडून.
हा.
बरोबर की नाही ऋतू?
बरोबर आहे.
हा.
भरभरून भरभरून शुभेच्छा मम्मी.
हा भरभरून शुभेच्छा.
हा.
आणि तुमच्या Vinayak दादापासून पण तुम्हाला शुभेच्छा तो स्वतः देईन शुभेच्छा.
तर मित्रांनो तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि या ठिकाणी बघा ऋतूचं काय चालू आहे सकाळचं? मस्त पूजा वगैरे झाली आहे आवरून वगैरे. आता काय करतेस तू?
हे काय मम्मीची रेसिपी येणार आहे बरं का आमच्या.
काय?
मम्मीची रेसिपी येणार आहे.
कशी बोलती? मम्मींची रेसिपी येणार आहे बरं का आमच्या. आणि त्यानंतर भूमीचं काय चालू आहे बघा सकाळ सकाळ. भूमी?
फरशी पुसून आली.
हे बघा भूमीचं पण आवरलंय. भूमी तर काय पुसती?
फरशी पुसत होते मी.
भिंत.
फरशी.
या ठिकाणी सगळं आवरून झालेलं आहे, मी तिकडे नाही जात आता. तिकडे गेल्यानंतर लय राडं होईल परत चिखल चाकल परत डबल डबल पुसावं लागेल. काय ग मी काय म्हणते मग तू?
मग काय? बरोबर आहे. काय नाही ऋतूला मी पातीला घासायला लावलं मला खिचडी बनवायला.
हम्म.
आणि मग मला आठवण आली की माझ्याकडं मोठी सारी एवढी सारी कढई पण आहे.
पालथं
हा.
तर त्याच्यामध्ये मग मला आता खिचडी बनवूशी वाटली तिला म्हणलं पातीला घासून दे.
एवढं मोठ्या कढईत?
मग ती छान होती जरा मोकळी मोकळी गिसगीस होत नसती.
हा.
म्हणून का?
बरोबर की नाही?
याच्यामध्ये हलवता येणार नाही ती पसरट आहे ना त्याच्यामुळे हलवता येईल.
आणि मला ऋतूंनी ध्यानच नाही दिलं की मम्मी आपल्याकडे कढई आहे मी काय पातीला घासत नाही असं मला ध्यान नाही दिलं. तर आता मला अचानक ध्यान आलं की माझ्याकडे छान अशी कढई आहे मोठी सारी तर त्याच्यामध्ये मी खिचडी बनवणार आहे.
देते ना
माझ्या रेसिपी चॅनलवर येणार आहे तुम्ही बघा मी कशी खिचडी बनवते.
हम्म. नक्की बघा.
रेसिपीचं नाव सांगा रेसिपी चॅनलचं नाव सांग.
मिस Suvarna recipe channel.
Miss Suvarna recipe channel दहा हजार सबस्क्रायबर कमिंग सून
तेच ना दहा हजार कधी करता काय माहिती माझे. मी खूप सारे
हा कस काय होतील सांगा बरं. एकतर मम्मीच आजारी होती मधी आणि त्यानंतर व्हिडिओ नव्हते भरपूर मॅटर झाली मधी मधी म्हणून.
हम्म.
नाहीतर
खूप सारे मॅटर झाले खूप सारे माझ्या माग धावपळ चालू आहे काय करणार?
नाही तर इतक्या वेळात झाले असते मम्मी.
आणि हा ना होणार होणार. तुमचा सपोर्ट चांगला आहे आणि तुम्ही छान सपोर्ट करताय असंच सपोर्ट करा नेहमीप्रमाणे.
हा. हे मम्मीची व्हिडिओ काढणार होतो.
हा.
त्या मायकन ते घेऊन ठेवलेलं आहे मम्मीची व्हिडिओ काढायची मस्त रेसिपीची मग काय?
छान अशी व्हिडिओ काढणार आहे आणि पहिल्यांदा मी खिचडी बनवणार म्हणजे पहिल्यांदा आपल्या रेसिपी चॅनलवर बनवणार आहे. आयुष्य तर माझं गेलं खिचडी बनवता बनवता पण मी रेसिपी चॅनलवरती पहिल्यांदा बनवणार आहे.
हं. असं समजलं रे तुला?
मग मला माहिती आहे ना.
तुला माहिती मग खिचडी टेस्ट कशी असते?
भारीच असते.
हा. तर मित्रांनो
आणि भूमिका इकडे जरा तू. काम आहे तुझ्याकडे.
आणि तुम्हाला माहिती आहे का संदीप भाऊची पेपर चालू आहे. संदीप भाऊ आता पण पेपराला गेला सकाळी उठून.
हा.
लवकर पेपराला जातोय.
संदीप भावांचे पेपर चालू आहे ते.
भावांची?
संदीप भाऊंचे तुमच्या तो पेपराला गेला सकाळीच गेला साडे साडेआठला साडेसात.
आणि आज भरपूर दिवसानंतर आदित्यने सुट्टी घेतली. आता आंघोळीला गेलाय ना आणि तो जाणार इकडे जवळच कोणतं बाळेश्वर नाही का आपलं?
बाळेश्वर.
बाळेश्वरला जाणार तिथं तो मस्त दर्शन करायला.
तो हॉस्टेलला असताना नेहमी जायचा.
भरपूर दिवसानंतर मग लहान लहान पोरं म्हणजे जुने पोरं त्याचे मित्र हॉस्टेलमधले सगळे भेटतील त्याला. काय ग मी
त्याचे लहानपणाचे मित्र आहे म्हणजे हॉस्टेलमधले तर त्याला खूप आवड आहे. तो दरवर्षी बाळेश्वरला जातो आणि या वर्षी पण तो जाणार आहे. हा तुम्ही सांगा कशा दिसते दोघी जणी छान अशा साड्या घातलेल्या यांनी.
गजरा पण लावलाय आम्ही.
हा गजरा पण लावलेला आहे.
ही भिंतरी भिंतीला धडकल ना इकडं सरक. इकडं फिरता फिरता भिंतीला धडकली असती.
भिंतीचा कलर आणि साडीचा हा.
बघ आमच्या दोघींच्या सेम साड्या.
फक्त कलर वेगळा आहे साड्या सेम आहे ब्लाऊज पण वेगळे आहे.
कलर वेगळा आहे.
एक हिरवा आहे.
नाही पण मॅच झाले पण.
फक्त कलर कलर वेगळा आहे हा.
मॅच झाले ब्लाऊज पण.
मॅच होते कुठल्याही साडीवर मॅच होतात ब्लाऊज असे ब्लाऊज
मग हा. माझ्या लग्नाच्या आधी मम्मीने घेतलेले आम्हाला दोघींना सेम हो ना.
हा.
लग्नाच्या आधीच घेतले ना.
भूमिकाच्या लक्षात आहे. का मी कधी तिला ब्लाऊज घेतलेला आहे त्याची जास्त मला खुशी झाली. आणि मनात असं माझ्या रडू आलं की तिला माझी आठवण आहे करून. ती जास्त खुशी झाली मला.
मला आठवण आहे मी विसरत नाही कधी कुणाला.
हाय का आठवण?
हा. विसरत नाही मला ती कधी.
हा बर.
हा.
आता बनवा मग खिचडी.
बनवते मग आता खिचडी. या मग तुम्ही सगळे खिचडी खायला माझ्याकडे.
हा. काय करतो तुला खायची खिचडी?
मग उपवास आहे माझा पण.
उपवास आहे.
तुमचा पण उपवास आहे?
माझा पण उपवास आहे. मला पण उपवास आहे.
मला तर सकाळी चहा चपाती खाताना दिसले
मम्मी तुझा आहे?
माझा पण आहे.
ना.
हा.
आणि त्यांच्यामध्ये
अय कानपट्ट्या मारू का? ते मारी. इथे अजून नाश्ता केला नाही ती चहा चपाती खाताना दिसलं.
हा बघा त्यांच्यामध्ये मी एक बघा मी ए थांब ना एक मिनिट बनबानी.
इकडे बघा.
आम्ही तिघी जणी कशा दिसतो ते सांगा दोघींचा तर दोघींना तर विचारलं त्यात मी तिसरी पण आले.
बरोबर. कमेंटमध्ये.
म्हणजे मी कशी दिसते यांच्यामध्ये तुम्ही सांगा. आम्ही बहिणी बहिणी दिसतो का सासू सुना दिसतो हे तर तुम्ही नेहमी सांगतच राहतात की तुम्ही सासू वाटत नाहीये.
नाही सासूच वाटत नाही.
हा पण आज पण सांगा मला की आम्ही बहिणी दिसतो की सासू सुना दिसतो तिघी जण.
सासू सुनत दिसते ना बहिणी दिसते का सासू सुनत दिसते?
आम्ही घालतो सेम साड्या.
मला माहिती ना तू मम्मी माझी.
पळ.
हा.
पण उचलून आणलं काय कचरा डब्यातून?
मग कचऱ्याच्या डब्यातून कधी भेटतात का पोरं येड्या?
हा, मग पळ काय म्हणे?
हा, असं थोडे असतं.
आता नाही भेटत कचऱ्याच्या डब्यात.
कचऱ्याच्या डब्यात पोरं बिरं नाही भेटत.
आता नाही भेटत पहिले भेटायचे ना मग मी पहिला भेटलोय.
नाही असं म्हणतात चिडवायला म्हणतात की कचऱ्याच्या डब्यातून कचऱ्याच्या डब्यातून
मी पहिला भेटलोय. हा का?
हा तर संदीप आला का?
भेटत नाही कचरा.
तर भूमिकाला विचारून बाई तुझं मंगळसूत्र कुठं गेलं? थांब मी विकून येतो. <laughs> तेव्हा आला का तिचं डोकं काही? तिला सोन्याचं मंगळसूत्र घालायला आवडत नाहीये.
नाही मला आवडतं.
जसं ऋतूने घातलं तसं.
म्हणजे मला घालायचं होतं आता पण मी विसरून गेले वरती काम करून. मी बोलले होते ना.
हा ही बोलली होती तिकडं
हा.
हा हा हा
हा आता संदीप आला का मग तिला विचारून
घालायचं पण मी नाही बोलली होती घालायचं करून.
हा. हा हे हाला हा करायला हा इथं.
हा तर खरंच नाही खरंच बोलले
हम्म, हा.
खरंच बोलली होती.
होते.
दिसत का ते?
दिसते ते. तू पण दिसते.
मला नाकात नाव घालू मार खाशील बरं का तू.
आ मम्मी फाय एक्स असला ना किती जवळ केलं तर लांब दिसत.
हा हा कळलं?
हा का?
इकडे आहे कॅमेरा.
आता तुम्ही इथं एवढं जवळ आहे ना तरी लांब सिक्स एक्स नाही फाय एक्स सिक्स सिक्स एक्स नाही ना?
आणि सिक्स
काय माहिती?
काय माहिती फोन वापरून पण काय
फोर एक्स नाहीये सिक्स एक्स आहे. कळलं?
हाय फोर एक्स पण असत.
हा. फोर एक्स नाहीये. फाय एक्स सगळ्यात कमी आहे.
चला तर मग आता आपण आवरून घेऊया आपल्या कामाला सुरुवात करूया. तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
तुला करायचं आहे काम?
मग अकरा वाजत आले मला काम तर आवरायचंय खिचडी.
काम करायचं आहे तुला? करणार आहे खिचडी? खिचडी करणार आहे का?
हम्म.
काय बनवणार आहे खिचडीला?
आ?
खिचडीला कढीपत्ता कोथंबीर लसूण अद्रक.
काय टाकणार आहे नाही म्हटलं काय बनवणार आहे खिचडीला?
मग म्हणून तर तुझा शब्द मला
सोबत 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 शेंगदाण्याचं झिरकं बिरकं आहे का?
आणि तुम्ही तर म्हणे नको दही दही.
दही आहे.
शेंगदाणे झिरका नाही.
आ, दही आणले रात्री.
मी म्हंटले होते शाबू तांदळाचे वडे बनवते तर ते नको म्हंटले. तर मी संध्याकाळी बनवणार आहे.
नाही नाही. शाबूस तांदूळ काय शाबू शाबू?
वेगळं काहीतरी.
साबुदाणा.
मम्मी म्हणते शाबूस तांदूळ.
ते पण शाबूस तांदूळ पण म्हणते आणि साबुदाणा पण म्हणते.
मला शाबू हा. तुम्हाला अवघड जात होत म्हणून म्हणलं साबुदाणा.
आम्हाला सोपं साबुदाणा जात.
मी शाबूस तांदूळ म्हणते पहिल्यापासून.
आमच्याकडे पण शाबूस तांदूळ म्हणत्या.
साबुदाणा नो.
काय?
हा?
आमच्याकडे पण शाबूस तांदूळच म्हणतात.
हा ओके ओके.
माझ्या माहेरी साबुदाणा म्हणायचे.
ओके तांदूळ. काय म्हणायचे?
साबुदाणा.
साबुदाणा.
हा मग साबुदाणाच बोलत्या. मुंबई या ठिकाणी सगळीकडे साबुदाणा बोलत्या.
हा ना.
काही लई खेड्या गावात आहे ना शाबूस तांदूळ म्हणते.
शाबूस तांदूळ.
है ना?
शाबू शाबू.
शाबू शाबू.
शाबूस तांदूळ.
चला आता बनवा लवकर लवकर. म्हणजे कसं नाश्ता एकदम व्यवस्थित झाला तर आदित्यला पण जायचंय मम्मी.
हो आदित्यला पण जायचंय.
आता मम्मी बनवणार खिचडी कारण की व्हिडिओ काढायची. बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर.
हा मग आता बनव टपकन खिचडी. चला तर मित्रांनो बाय बाय. बाय.
बाय.